नाही सांगणार ना?
नाही.
हा?
नाही.
मग आता दामू.
हा.
आज दामू दिसेना कसा? रोज तर लय लवकर येतो, अजून काय आज याय नाही. किती वेळ झाला मी थांबले इथं. आज आला ना मग सांगते जरा त्याला.
मालकीन बाई आलो बघा.
का रे एवढा उशीर केला?
तर मालकांनी काम सांगितलं होतं, जित्राबांना पाणी दावलं, वैरण टाकली, आत बांधली, सगळं उरकून यायला थोडा उशीर झाला की मग. हा?
रोज तर लय लवकर येतो उरकून, आज कस काय उशीर केलास तू? हा?
अहो त्या बाया आल्यात ना खुरापणीला, मग त्या बायकांना बी पुढं त्या गावात उचलायचं नव्हतं होय.
बरं झाली ना सगळी कामं मग?
हा सगळे उरकले आहे.
हा, उरकलेत ना?
हा तुमचं काय काम होतं सांगा की.
हा माझं काम ना, आपल्याला हे काय इकडे रानात जायचंय, थोडस इकडं काम आहे.
हा. मग काय काम होतं? मी सांच्याला करतो ना.
सांच्याला कुठं?
मग
आता मालक कुठे गेलेत?
मालक गेला तर तलाट्याक मला म्हणले खादवाड घेऊन ये, त्या टमाट्याला आहे ना खत टाकायचंय.
हा. हा मग काम ना आताच केलं पाहिजे ते.
अहो, पण सांच्याला केलं असतं मालकीन बाई.
सांच्याला नको.
खुरपणीच्या बाया तिकडे त्यांना पाणी आणून द्यायचंय जेवणाला.
दामू
मालकीन बाई कोण बघन?
कोण बघायला इथं? तुला कळत कसं नाही रे? हिथं मालकीन बाई काय म्हणत्यात जरा समजून घ्यायचं थोडस.
अहो पण कसं होतं, मालकाने बघितलं तर मालक काय म्हणते तुम्ही बी समजून घ्या ना वाईस.
तुला मी काय विचारलं, मालक कुठे गेलेत?
तलाट्याक गेल्या तर.
त्याच्यामुळेच म्हणले ना आताच करावं लागन ते.
असं काय करायचंय?
अरे दामू, तुला एवढी बाई विचारती स्वतः आणि तुला कळना होय? हा
मालकीन बाई असं नका करू वागू. अहो खुरपणीला लय बायका आहेत तिथं, आणि कुणी बघितलं तर लोक काय म्हणतात मला.
आता तिकडे लय बायका आहेत तर आपण दुसरीकडे जाऊ ना मग. हा
हे योग्य वाटत नाही मला मालकीन बाई.
दामू तुला मी नाही आवडत का?
अहो तसं नाही, पण अहो तुम्ही मालकीन आहे, आम्ही नोकर.
मग? मालकीन असले तरी बी दामू तुम्हाला लय आवडते बघ.
हो बा, काय बोलताय तुम्ही? अहो मी कुठं तुम्ही कुठं? हा मला ऐकायचं पण कुणी बघितलं?
दामू तुला ऐकायचंय का नाही? ऐकायचंय ना मग चल.
अहो
मग चल बस इथं.
अरे इतका काय घाबरतोयस तू?
अहो कुणी बघ ना आपल्याला इकडं मालकीन बाई, माझा पोटा पाण्याचा विषय, मला कामावून मालक काढून टाकते.
मालक नाहीत नाही तर.
अहो नाही, पण तुम्हाला सांगतो, वार ज्या दिशेला जाते का नाही तसा आपला आवाज बी कानुसा मालकांपर्यंत पोहोचेल.
तू नीट बस बरं पहिला. दामू, अरे खरंच तुम्हाला लय आवडतंय.
मालकीन बाई, मला बी तुम्ही आवडता की. हा, कितीतरी वेळा मी चोरून तुम्हाला आंघोळ करताना बघितलं. हा, कितीतरी वेळा मी तुम्हाला कापड घालताना बघितलंय.
काय?
मस्त मला आवडता तुम्ही, पण कधी हिंमत नाही झाली जवळ यायची तुमच्या. आणि आज अचानक तुम्ही असं मला जवळ घेताय.
मला लय दिवस झालं तुला म्हणायचं होतं.
काय?
हेच की तुम्हाला आवडतोय, साधा भोळा आहे, किती काम करतोस.
हा, अहो चला, गरीब माणसं साधे बोळेच असतात. इमानदार प्रामाणिकपणा हा गरीब माणसातच दिसतोय मालकीनबाई.
पण दामू,
हा,
आपण दोघं भेटलोय हे कोणाला कळलं नाही पाहिजे बरं का.
मायच्यान मी कोणाला सांगायचं बी नाही, नाही तर मालक माझ्या अंगावर कातडा ठेवीन होय.
नाही सांगणार ना?
नाही नाही.
हा, मग आता दामू,
हा,
मला एक सांग ना, मालकांचं दुसऱ्या कांच्या बाई बरोबर चालू आहे का रे लफड?
पण हे मला काय विचारताय तुम्ही?
अरे काय विचारताय म्हणजे, मालक आहेत ना मला येळच देत नाहीत अरे, म्हणून मग मला असं वाटतंय का त्यांचं बाहेर आहे का कुठं काय?
हा, बाहेर नाही, पण आपल्या आमराईत आहे.
मग हमराईत आहे.
मालक दर रविवारचं ना
हा,
गावातल्या गंगीला त्या सुरखीला बोलवीत असतं तर फार्म हाऊसला.
गंगेला सुरखीला.
होय, पण तुम्ही सांगू नका कोणाच नाही. हा, तुम्हाला मालक वेळ देत नाही ना, तर मी देत जाईन वेळ. हं? पण आता जाऊ का मी?
अरे आता मी जे काही विचारले आणि आपण दोघं भेटलेलो, इकडच्या कानाला कोणाच्या कानाला समजता कामा नये.
हो ना, मी नाही कोणाला सांगायचो, पण मी जाऊ का आता?
हा जा.
हा, येतो.
हा, वाटलंच होतं मला, म्हणून मला येळ देत नाही काय. बघते मी आता जरा जाऊन सुरखीन गंगी काय.
ए, कुठे चाललास?
मालक.
इकडे तू कुठे गेलता रे तू? काय करत होता दोघ जण?
काय नाही.
हा?
ते आपलं मालकीन बाईंचं काम होतं.
काय काम होत?
त्यांनी बोलावलं होतं.
होय.
हा.
झकमाऱ्या, मला सगळं कळलंय. हा.
मालक, माहिती मी काही बी केलं नाही.
काय केलं नाही? सगळा आगावपणा कळालाय मला आणि लय शहाणपणा केला ना,
मालक,
हातपाय गळ्यात घेऊन हाकलून देईन मग.
त्यांनीच बोलावलं होतं मालकीन बाईने मला.
अरे भोसडीच्या, मला माहित नाही का मालकीनबाईनं बोलवलंय का तू काय केलंस ते?
परत नाही असं करायचं.
हा.
परत नाही असं करायचं.
चल निघ. तुझं पण बघतोस आता मी. लय आता डोक्यात गेलेले, गबसतोय म्हणून लय फायदा उचलायला लागलेले. हे काय ग, काय झालं? कशाला बोलवलं होतं त्या नौकराला?
मी कशाला बोलवलं होतं?
हा?
मी कशाला बोलवलं होतं ह्याच्यापेक्षा आहे ना,
अगं तू कशा, तुलाच विचारतोय मी.
तेच सांगते तुम्हाला मी.
हा.
मी त्याला कशाला बोलवलं होतं ह्याच्यापेक्षा आहे ना, तुम्ही त्या गंगीला आणि सुरकीला घेऊन काय करताना मला हे सांगा.
हा. कोण गंगी?
कोण गंगी?
हा.
असं होय?
हा मग. अगं ते काय कामाचे असते, ती त्या कामावर आलेले असते त्या.
कामावर आहेत त्या?
हा मग.
मग त्यांना आपल्या फार्मासवर घेऊन जायची काय गरज?
काय साफसफाई करायची होती फार्म हाऊसची.
होय.
हा मग.
रात्रीची?
रात्रीची कवा?
तरी म्हणलं हा माणूस मला येळ कसा देत नाही.
हा?
हा, तुम्हाला ती गंगीन सुरखी लागती नाही का तुम्हाला?
काय बी बोलू नको उग.
काय बी बोलते का मी?
हा मग.
मी काय बी बोलते?
हा मग काय आता काही सांगायला लागली, कामावर येतात बायका म्हणून काय काही असणार का मग?
हा, काही असणार का मग?
तसं बी काय तसलं माझं काय नाहीये. आणि तू काय बी डोक्यात धरू नका. आणि त्याच्यापाशी काय बोलत बसली होती का तू?
त्याच्यापाशी काही नव्हते बोलत मी, कामाचंच बोलत होते त्याच्यापाशी.
हा? होय का?
हा.
काय कामाचं बोलत होती ती मी बघतोच. जा घरी निघून.
हम्म.
नको अक्कल शिकू मला.
आणि तुम्ही भेटा परत त्या सुरखीला आणि गंगीला.